उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आश्वासनानंतर परभणीत 56 दिवसापासून सुरू असलेलं मुस्लिम समाज बांधवांचं साखळी उपोषण तात्पुरतं स्थगित. शिष्टमंडळाने घेतली होती अजितदादा यांची मुंबईतील निवासस्थानी भेट. मागच्या 56 दिवसापासून आरक्षण आणि मुस्लिम समाजाच्या इतर महत्त्वाच्या मागण्यासाठी परभणीतील सकल मुस्लिम समाज बांधवांच्याकडून साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. या उपोषणाला सर्व स्तरातून प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. विविध सामाजिक संघटना, राजकीय पक्ष, सामाजिक कार्यकर्ते यांनी या साखळी उपोषणाला भेट देऊन आपला पाठिंबा दर्शविला होता. परभणी पालकमंत्री नामदार संजय बनसोड यांनी सुद्धा भेट देऊन शासन दरबारी मुस्लिम समाजाला आरक्षण आणि इतरही मागण्यासंदर्भात पाठपुरावा केला होता. त्याच बऱ्याच प्रमाणात हे सुद्धा आलं होतं. 24 सप्टेंबर रोजी मुंबई येथे परभणी येथील सकल मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे परभणी शहर कार्याध्यक्ष शेख नासेर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाने मुंबई येथे जाऊन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या देवगिरी निवासस्थानी भेट घेतली असता लवकरात लवकर मुस्लिम समाजाच्या मागण्या ह्या गांभीर्याने विचार करून पूर्ण करण्याचा प्रयत्न केला जाईल, त्यामुळे आपण हे साखळी उपोषणपासून परावृत्त व्हावे असे अजितदादा यांनी सांगितलं. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शब्द दिला म्हणून तात्पुरतं हे आंदोलन स्थगित करण्यात येणार असून मागण्या मान्य नाही झाल्या तर पुन्हा तीव्र आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती सकल मुस्लिम समाजाच्या वतीने देण्यात आली आहे. यावेळी परभणी जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे प्रतिनिधी पाठवून उपोषणकर्त्यांना 25 सप्टेंबर रोजी पत्र देण्यात आलं. यावेळी सुभाष जावळे, शेख नासेर, यशवंत मकरंद, विश्वजित वाघमारे यांच्यासह विविध संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. या उपोषणामध्ये ॲडव्होकेट इम्तियाज खान, जाफर खान, मुसा खान, शेख अखिल, शेख रहीम, मुदस्शीर असरार, काजी अन्सारुद्दीन, सय्यद सगीर, मौलाना मुफ्ती जहांगीर नदवी, मौलाना झहीर अब्बास कासमी, छट्टूबाई गुत्तेदार यांचा सहभाग होता.
दिनों से मुस्लिम आरक्षण के मुद्दे पर यहाँ बैठे हुए थे आंदोलन पे, और हमारी मुख्य मांगनी ये थी कि भाई जो आरक्षण हमको एजुकेशन में दिया गया है 5%, जिसको कोर्ट ने भी कहा कि दिया जाए, हम मुख्य मांगनी वो लेकर बैठे थे कि उसको मंजूर किया जाए। वैसे तो एक हमारी मांगनी मारुति के ताल्लुक हुकूमत ने कबूल कर ली थी काफ़ी पहले, लेकिन ये मुद्दा हमारा बाकी था। कल हमारा शिष्टमंडल जो है नायब वज़ीर आला अजित पवार साहब से मिला और उन्होंने जो है तो वादा किया कि हम बैठक लेकर जो है आपकी मांग पर गौर करेंगे और हम उसको पूरा करने पर गौर कर रहे हैं। इस वादे पर हमारा शिष्टमंडल मुतमईन हुआ और हमने इस कहने के बाद जो यहाँ से अधिकारी साहब, जिला अधिकारी साहब के जो प्रतिनिधि आए हुए थे, उनसे बात होने के बाद हमने तय किया कि हमारी मांगनी कबूल की जाएगी और इस पर हमारा समर्थन जो है कबूल किया हमने और आज हम आंदोलन उठाने का फैसला कर रहे हैं।
समाधानी आहात का आपण?
हम समाधान है उसमें जी।
56 दिवसापासून सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीकडून बेमुदत साखळी उपोषण हा सुरू होता. परंतु दिनांक 24/9/2024 रोजी महाराष्ट्र राज्याचे कर्ता आणि उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांनी सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीच्या शिष्टमंडळास मुंबई येथे पाचारण केले होते आणि सकाळी भेट झाल्यानंतर दादानी मी तुमचा एक आश्वासन पूर्ण केलेलं आहे, जे की आम्ही 1 तारखेला त्यांना निवेदन दिलं होतं की मार्टीचं, त्यानंतर त्यांनी 18 तारखेला मार्टीचा GR परिपत्रक काढला आणि त्याला प्रसिद्धी दिली आणि तिथे शिष्टमंडळाने त्यांनी त्यांच्या हातानं GRची कॉपी दिली आणि सांगितलं की ज्या प्रकारे मी तुम्हाला GR देत आहेत त्याचप्रमाणे मुस्लिम आरक्षणाचा अंमलबजावणीचा आदेशही लवकरात लवकर तुम्हाला देईल. त्यामुळे जो शिष्टमंडळ त्यांच्या भेटीला गेला होता त्याचं समाधान झाला आणि त्यांनी पटलं की दादा जे म्हणतो ते पूर्ण करतो, दादा म्हणजे एक वादा. त्याप्रमाणे आमच्या सगळ्या शिष्टमंडळानं संमती दाखवली आणि शिष्टमंडळानं दाखवल्यानंतर आज दादाच्या PAनं दादांना PAला आदेश दिल्यानंतर जिल्हाधिकारी साहेबाला फोन आला आणि जिल्हाधिकारी साहेबांनी दादाच्या आदेशान्वये हा लेखी स्वरूपात पत्र काढून त्या शिष्टमंडळाची बैठक झाली. जे आश्वासन देण्यात आलेलं आहे ते लेखी स्वरूपात देण्यात आलेलं आहे आणि हा आश्वासन जिल्हा प्रशासनाच्या लोकांनी येऊन आमचे सकल मुस्लिम समाज आरक्षण कृती समितीचे अध्यक्ष मौलाना जहांगीर नदवी व संपूर्ण शिष्टमंडळाला दिलेला आहे. त्यामध्ये आमचे नासिरभाई, पाशा मामा, मुदस्सीर असरार साहेब, जाफर खान साहेब, छट्टूभाई गुत्तेदार, फहीमभाई पत्रकार हे सगळं सकल मुस्लिम समाजानं दाखवून दिलं की आपल्या हक्क आणि अधिकारांसाठी मुस्लिम समाज हा जागृत झालेला आहे आणि आपले हक्क अधिकार घेण्याशिवाय मुस्लिम समाज राहणार नाही. आणि जर या आमच्या मागण्या पुढे पूर्ण आमच्या साहेबांनी सांगितले की आम्ही यावेळेस समाधानी आहोत, त्यामुळे उपोषणासाठी आम्ही प्रवृत्त होत आहोत. आमचा उपोषण तात्पुरत्या स्वरूपात मागे घेत आहोत. जर आमच्या मागण्या दिलेल्या कालावधीमध्ये पूर्ण न झाल्यास आम्ही आमचे आंदोलन पुन्हा तीव्र करूत, रस्त्यावर उतरूत, रास्ता रोको करूत आणि आमचे जे आंदोलन राहील ते सर्व लोकशाही मार्गाने आम्ही दाखवून देऊ. मी एवढं सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनों से मुफ्ती शेख जहांगीर नदवी साहब के जेर सरपरस्ती में सकल मुस्लिम समाज शिक्षण में 5% आरक्षण के लिए यहाँ पर बेमुद्दत साखळी उपोषण पर बैठा था. इसके साखळी उपोषण शुरू होने के बाद पालक मंत्री साहब ने 3 अगस्त को यहाँ पर हमें आके भेंट दी और ये वादा करा कि हमारी मांगनी पूरी होगी. उसके बाद फ़ौरन 7 तारीख को उन्होंने माटी की जो हमारी जायज़ मांग थी वो पूरी की. हम पालक मंत्री साहब का, अजीत दादा पवार साहब का सकल मुस्लिम समाज की तरफ से शुक्रिया अदा करते हैं. और कल हम हमारा शिष्टमंडल राज्य के उप मुख्यमंत्री अजीत पवार साहब से मिला. उन्होंने हमसे बात की कि फ़ौरन ये मुस्लिम आरक्षण के ताल्लुक से वो पॉजिटिव है और उसकी पे अमल बजावनी करेंगे. पूरा राज्य जानता है अजीत दादा पवार साहब जब एक वादा करते हैं तो वादा पूरा करते हैं. हमें उन पे पूरा भरोसा है. अगर किंतु परंतु में अगर कहीं ना कहीं हमारी मांगनी आगे पीछे होती है तो ये उपोषण हमारा ख़त्म नहीं हुआ. आगे ये ये उपोषण फिर जारी रहेगा और फिर एक बार मैं मुख्यमंत्री, डिप्टी सीएम का शुक्रिया अदा करता हूँ. खुदा हाफिज़, जय हिंद.